मित्रांनो जय शिवराय. बघा, काल वीस तारखेला विधानसभेचं विशेष अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण या विषयावरती ते नवीन एक फ्रेश असं विशेष अधिवेशन बोलवलं होतं. आता ह्या अधिवेशनाच्या माध्यमातून शासनानं मराठा समाजाला संपवलं नाही, उलट वाचवलं असं पण काही एक वर्ग बोलू लागलं. आणि एक वर्ग असा म्हणतो की शासनानं मराठ्याला गंडवले परत, आणि दहा असे गंडवायचे मुद्दे त्यांनी सांगितलेले आहेत की दहा प्रकारे शासनानं कसं मराठ्याला गंडवलंय हे हे पण काही वर्ग असं बोलतोय. आणि काही वर्ग म्हणतोय शासनानं मराठ्याला न गंडवता कुणावरतीही अन्याय केला नाही आणि मराठा समाज आहे त्यांचं अस्तित्व त्यांनी अबाधित ठेवलंय, म्हणून काही जण उपकारही मानतायत शिंदे साहेबांचे. तर बघूया आपण नेमका हे निकाल काय आहे आणि यामध्ये ह्या दोन्ही शक्यता काय आहेत आपण ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. बघा, आता प्रथमतः बघून घ्या की शासनानं मराठ्याला वाचवलंय, संपवलं नाही असं लोक काय म्हणतात. काही पश्चिम महाराष्ट्रामधील आणि मराठवाड्यातील काही लोकांना आरक्षण ही ओबीसीतून न मिळता आरक्षण त्यांना स्वतंत्र मराठा म्हणून पाहिजे होतं. जरांगे पाटलांची मागणी होती की सर्वांना सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण द्या, कुणबी प्रमाणपत्र देऊन त्या सगळे सोयरे वगैरे सगळे लावून. पण त्याला पण काही लोकांचा विरोध होता. त्यांचं म्हणणं असं होतं की आमचं जर आम्ही ओबीसीमध्ये गेलो तर आमची जी जात आहे मराठा ते ऑटोमॅटिक संपुष्टात येईल आणि आम्ही कुणबी होईल आणि त्यामध्ये मराठा जात हे संपुष्टामध्ये येईल काय हे पण लोकांना भीती होती. आणि काही लोकांचा या आरक्षणाला विरोध सुद्धा होता की आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे, पण आम्हाला आरक्षण मराठा म्हणूनच पाहिजे, हा एक प्रश्न होता. म्हणजे शासनाने एकूणच मराठ्याला स्पेशल एक वेगळं आरक्षण दिलं आणि मराठ्यांची ते पण मागणी पूर्ण केली आणि मराठा जात न संपता एक अलग अलग प्रवर्गातून सध्या आहे असं पण एक वर्ग यामुळे खुश आहे. पण जरांगे पाटील यावरती खुश नाहीत, कारण ते बोलतात की आम्हाला दहा मुद्द्यामधून शासनानं फसवलंय. आता हे दहा पॉइंट्स कुठले आहेत, दहा मुद्दे असे कुठले आहेत किंवा दहा <coughs> जे प्रश्न आहेत किंवा दहा जे पॉइंट आहेत ते असे कुठले आहेत की त्यामुळे जरांगे पाटील आता परत आंदोलन करणार आहेत, परत अजून मोर्चे होतील, उपोषण होतील.
पहिले दहा पॉईंट आपण समजून घेऊया की मराठ्याची दहा प्रकारे फसवणूक कशी झाली. पहिलं आहे, मराठ्याची मागणी ओबीसीतून कुणबी म्हणून टिकाऊ आरक्षणाची होती, पण गळ्यामध्ये एसईबीसी बांधण्यात आलं आरक्षण. हा एक पहिला होता फसवणुकीचा गंभीर आरोप शासनावरती की आमची मराठ्यांची मागणी ही कुणबी म्हणून ओबीसीतून होती, पण ज्या लोकांचं कुणबी प्रमाणपत्रच नाही तर त्या लोकांसाठी हे आरक्षण चांगलं आहे. यासाठी जरांगे पाटील सुद्धा सकारात्मक आहेत. जरांगे पाटलांना सुद्धा काल सांगितलं की मराठ्यांना सर्वांना आरक्षण मिळालं यामध्ये खुशी आहे, पण आमचे काही अजून पॉइंट आहेत. हा पाठीमाग पाटलांना पण म्हणलं होतं की जे आपली क्युरिटी टाकलेली आहे कोर्टामध्ये त्यानं खरंच मराठ्यांचा फायदा होऊ शकतो, कारण ज्यांच्याकडे कुणबी नाही, जे सगळे सोयरेमध्ये येत नाहीत त्यांना एक अलग आरक्षण हे कधी चांगलं असणार आहे हे बोलले होते. पण नेमकं आता हे समजून घ्या, ओबीसीला आणि एसईबीसी मध्ये दोन्ही आरक्षणामध्ये थोडासा तफावत असतो काही गोष्टीमध्ये, त्यामुळं पाटलाची ही मागणी असेल. आणि दुसरं जे आरोप आहे शासनावरती, लोकसंख्या पस्तीस टक्के आहे आणि आरक्षण दिले फक्त दहा टक्के, किमान सोळा टक्के आरक्षण देणे अपेक्षित होते. आता लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या पस्तीस टक्के मराठा समाज आहे आणि यांना फक्त दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आरक्षण हे नियमानं सोळा टक्के पाहिजे होतं अशी अपेक्षा होती. म्हणजे हा एक त्यावरती केला दुसरा आरोप आहे. आणि तिसरा आरोप आहे, नवीन आरक्षणामुळे यापुढे राज्यातील ई डब्ल्यू एस मधून आरक्षणाचा लाभ मराठ्यांना मिळणार नाही. म्हणजे जर तुम्ही नवीन आरक्षण घेतला तर तुम्हाला ई डब्ल्यू एस मधून लढता येणार नाही किंवा तुम्हाला ते फायदे भेटणार नाही, तर तुम्हाला कुठलंही एक आरक्षण घ्यावं लागणार आहे. ठीक आहे. मुंबई गेलेल्या मुंबईकडे गेलेल्या लाखो मराठ्यांना फक्त जी आर आणि आश्वासन देऊन परत पाठवले. हा तर आरोप खूप चालला होता की मुंबई मुंबईमध्ये मराठ्यांना तहामध्ये हरवलं, मराठ्यांना गंडवलं, फसवलं, या गोष्टी. आणि त्या गोष्टी ज्या तिथं मान्य केल्या होत्या मुंबईला, त्या गोष्टी शासनानं पाळलं नाही असा जरांगे पाटलाचा आरोप नेहमीच आहे, आता पण तेच आहे. आणि काल जरांगे पाटील म्हणले की अधिवेशनामधून आम्हाला अपेक्षा होत्या पण शासनानं आम्हाला फसवलंय. ठीक आहे. आता बघा पाचवा मुद्दा कुठला आहे, विशेष अधिवेशनात सगे सोयरे कायद्याबद्दल कोणताही निर्णय घेतला नाही. हे तर सगळ्यात महत्वाची मागणी होती. सगे सोयरे, सगे सोयऱ्याच्या माध्यमातून जे खरंच रिअल ओबीसी आहेत त्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना फायदा झाला असता, पण हा फायदा शासनानं होऊ दिला नाही आणि ते मुद्दा अधिवेशनामध्ये मांडला सुद्धा नाही. हा एक त्याच्यावरती आक्षेप आहे. आणि सहावा आहे, गुन्हे मागे घेतो असे वारंवार आश्वासन दिले परंतु तसं झालं नाही. गुन्हे ज्या ह्या आंदोलनामध्ये काही गुन्हे झाले होते ते गुन्हे माफ करतो असं वारंवार शासनानं सांगितलं होतं, पण त्यावरती शासनानं कुठलाही निर्णय घेतला नाही किंवा शासनानं त्यावरती बोललं नाही आणि कुठलाही गुन्हा त्याने अजून मागं घेतला नाही. आणि मराठवाड्याची हैदराबाद गॅझेट स्वीकारले जाईल असे आश्वासन दिले, परंतु अद्याप स्वीकारले नाही. जरांगे पाटलांना माहित आहे की जो मराठवाडा आहे त्या ठिकाणी हैदराबादची गॅजेटमध्ये कुणबी नोंदी आहेत आणि तुम्ही ते गॅजेट स्वीकारा अशी मागणी होती, पण ते गॅजेट पहिले स्वीकारतो म्हणले, नंतर ते स्वीकारले नाही अजून सुद्धा, हा त्यांचा आरोप होता. आणि आठव्या शिंदे समिती शिंदे समितीला यांनी मुदतवाढ मागितली होती, पण ते सुद्धा दिली नाही. आता नववा आहे, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांचा डेटा देणार होते तो दिला नाही. ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटप केले त्या लोकांना त्या त्यांचा डेटा म्हणजे आतापर्यंत किती जणांना कुणबी आपण दिले याच्या नोंदी शासनाने देतो म्हणलं होतं, पण ते अद्याप शासनाने दिलेले नाही कुठल्या प्रकारे. दहावं आहे, वाशी येथील सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयरे जी आर दिला. फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशनामध्ये याचा कायदा बनवणार असं सांगितलं होतं, पण तसं झालं नाही. त्या ठिकाणातून मराठ्यांनी गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केला, सरकारने त्याचा गुलालाचा अपमान केला, आपण गंभीर आरोप केलेला आहे. आणि मराठ्यांची फसवणूक करणाऱ्यावर कधीच गुलाल पडणार नाही ही जबाबदारी मराठ्यांची. म्हणजेच इनडायरेक्टली हे काय, ज्यांनी मराठ्यांची फसवणूक केली त्यांच्यावरती गुलाल पडणार नाही. गुलाल कुठला? आरक्षणाचा नसून हा गुलाल निवडणुकीचा आहे की काय हे पण समाजामध्ये सध्या बोललं जातंय. हे असे दहा मुद्दे आहेत. ह्या दहा मुद्द्यामुळं जरांगे पाटील आणि काही एक वर्ग आहे तो वर्ग यासाठी झगडत आहे आणि झगडणार आहे. त्याची रूपरेषा आज बारा वाजता कळेल असं जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. आज बारा वाजता पुढचं नियोजन काय असणार आहे यावरती चर्चा होणार आहे. आता बघा, जो पुढचा मुद्दा आहे महत्वाचा, सगळे सोयरे जर त्यांनी आणले असते तर काय झालं असतं? सगळे सोयरे त्यांनी जी आर तर आणला असता तर जो ओबीसी समाज आहे त्याचे नेते आहेत त्यांनी सगळे सोयऱ्याला विरोध केलेला आहे आणि शासन त्यांना नाराज करू शकत नाही. त्यामध्ये मराठी नाराज झाले तरी चालतील, पण ओबीसींना शासन नाराज करू शकत नाही. त्यामुळं त्यांनी सगळे सोयरेचा निकाल लावलाच नाही आणि ते तो मुद्दा त्यांनी मांडलाच नाही.
कारण त्यांना मराठ्याहूनही जास्त ओबीसी प्रिय आहे असं लोक म्हणतात. लोकांचं म्हणणं हेच आहे की शासनानं आम्हाला फसवलं, तुम्हाला फक्त अंगाला गुलाल लावून गावाकडे पाठवलं, पण जो निर्णय त्यांना घ्यायचा होता ते घेतला नाही. जे लोक पूर्वी म्हणायचे तुमची फसवणूक झाली मराठ्यांनो, ते आता खरी होते की काय, किंवा ते फसवणूक बोललेला आरोप ते खरे होते, आता सिद्ध होतंय असं वाटतंय. आणि काल जरांगे पाटलांनी सांगितलं की शासनाची शासनानं आम्हाला आमची शुद्ध फसवणूक केली, हा कालच पाटलांनी सांगितलेलं आहे. आता बघा, एकूणच हे दहा मुद्दे होते, हे दहा मुद्द्यांची मागणी जरांगे पाटलांची होती, ते दहा मुद्दे शासनानं मान्य केलेले नाहीत. आणि जो महत्वाचा मुद्दा होता तो मुद्दा म्हणजे काय, जो समाज एक वर्ग बोलायचा की मराठ्यांना आरक्षण मराठा म्हणून पाहिजे, नाहीतरी जर मराठ्यांना जर कुणबीतनं आरक्षण भेटलं तर मराठा जातच संपुष्टामध्ये येईल, ही भीती होती, ही त्यांची भीती राहिलेली आहे आणि त्या लोकांना एक अलग आरक्षण मिळालेलं आहे. आता फक्त प्रश्न या ठिकाणी एकच पडतो की प्रत्येक वर्षी आरक्षण मिळतं, ते आरक्षण निवडणुकीच्या पूर्वीच मिळतं आणि ते आरक्षण नंतर टिकत नाही. आता हे जे आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे काल, ते आरक्षण टिकेल का निवडणुकीनंतर, हे तुम्ही खाली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला एकूणच ह्या विषयावरती वाटतंय काय ते पण नक्कीच कळवा आणि तुमचं प्रत्येक मत खाली कमेंटमध्ये मांडत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सर्वांपर्यंत हे अशी माहिती पोहोचली पाहिजे.